पूजा खेडकरला कुठल्याही क्षणी अटक होणार, सर्वोच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन नाकारला. एकीकडे UPSCने IAS पद काढून घेतल्यानंतर आता दुसरीकडे न्यायालयाने सुद्धा पूजा खेडकरला दणका दिलाय. सर्वोच्च न्यायालयाने पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन नाकारला असून तिला आता कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. UPSCने दिल्ली पोलिसांकडे पूजा खेडकर विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे पूजा खेडकर प्रकरणात आता अजून कोण कोण गोत्यात येणार याची उत्सुकता आहे. UPSCने कारवाई करत पूजा खेडकरचे IAS पद काढून घेतलेलं असून तिला भविष्यात कोणत्याही परीक्षेला बसण्यास मनाई केली आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने तिचा अटकपूर्व जामीन नाकारलेला आहे. UPSCमध्ये खोटं दिव्यांग प्रमाणपत्र सादर केल्याचा आरोप करत पूजा खेडकरवर दिल्लीमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अटक होऊ नये यासाठी पूजा खेडकरने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, तो न्यायालयाने नाकारला आहे. त्यामुळे तिला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.